विदर्भात महाविकासआघाडी फुटणार का, असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. काँग्रेसचा अनुभव वाईट असल्याचं सांगत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष प्रवीण कुंटे पाटील यांनी महाविकास आघाडीत फूट पडण्याचे संकेत दिले. महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने जानेवारीपर्यंत या निवडणुका घेण्याची डेडलाईन दिली आहे, पण अद्याप महाविकास आघाडीत जागा वाटपावर कोणतीही चर्चा झालेली नाही. प्रवीण कुंटे पाटील यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की मागील निवडणुकांमध्ये काँग्रेसने आमच्याशी दगा केला होता. आघाडी असूनही त्यांनी आमच्या विरोधात उमेदवार उभे केले. जर काँग्रेसला पुन्हा आघाडी करायची तयारी नसेल तर आम्ही समविचारी पक्षांसोबत वेगळी आघाडी करण्यास तयार आहोत. कुंटेंनी आणखीन सांगितलं की मागील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत ठरल्याप्रमाणे आघाडी धर्म पाळला गेला नाही. आमच्या आमदार असलेल्या मतदारसंघातही काँग्रेसने उमेदवार दिले, त्यामुळे यावेळी तसं होऊ नये अशी आम्ही अपेक्षा करतो. दरम्यान भाजप विरोधात मतांचं विभाजन होऊ नये यासाठी महाविकासआघाडी म्हणून एकत्र लढण्याची आमची इच्छा असल्याचंही त्यांनी सांगितलं. पण वेळेत चर्चा न झाल्यास पर्याय म्हणून इतर पक्षांसोबत बोलणी सुरू असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. सध्या जिल्ह्यातील नगर परिषद, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांमध्ये उमेदवार चाचपणी सुरू आहे. आरक्षणानुसार सक्षम उमेदवार उभा करण्याची तयारी राष्ट्रवादी शरद पवार गटानं सुरू केली असल्याची माहिती प्रवीण कुंटे पाटील यांनी दिली. तुमच्या मते काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मतभेद मिटतील का, की खरोखर महाविकासआघाडी फुटणार? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.